मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये कांदा लागवड करत असताना जर तुमचं घरचं बियाणं जर उपलब्ध नसेल तर मित्रांनो बाजारात उपलब्ध असलेल्या कोणकोणत्या बियाणाची आपण लागवड करू शकतो, त्याचबरोबर त्या बियाणाची लागवड केल्यानंतर साधारणतः किती दिवसामध्ये उत्पादन येईल, त्याचबरोबर उत्पादन क्षमता किती असणार आहे, त्याचबरोबर मित्रांनो चाळीमध्ये जर तो रब्बी कांदा म्हणजेच उन्हाळी कांदा जर चाळीमध्ये जर ठेवला तर साधारणतः किती महिन्यापर्यंत आपण त्या कांद्याची स्टोरेज करू शकतो, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. एकंदर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर जर तुमचं घरचं बियाणं जर उपलब्ध असेल तर सगळ्यात आधी तुमच्या घरच्या बियाणाला रेफर करणं गरजेचं आहे. जर मित्रांनो तुमचं कुठल्याही प्रकारचं घरचं बियाणं जर उपलब्ध नसेल तर अशा परिस्थितीमध्ये पुढे मी जे बियाणे सांगणार आहे त्यापैकी कुठल्याही बियाणाची तुम्ही निवड करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो उत्पादन क्वालिटी असेल, त्याचबरोबर रंग, त्याचबरोबर डबल पत्तीचे जे कांद्याची जी बियाणं होती किंवा त्यांच्याबद्दल थोड्याफार प्रमाणामध्ये अभ्यास वगैरे करून मी जी बियाणं बघितली त्या बियाणांची आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो नंबर एकचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये पंचगंगाचं जे रब्बी उन्हाळी हंगामाकरिता कांद्याचं जे बियाणं आहे ते म्हणजे मित्रांनो पंचगंगा पुना फुरसुंगी. मित्रांनो पंचगंगा पुना फुरसुंगीचा जर आपण विचार केला तर साधारणतः पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर एका कंदाच्या वजनाचा जर विचार केला तर नव्वद ते शंभर ग्रॅमपर्यंत आपल्याला वजन बघायला मिळत असतं. त्याचबरोबर कलर देखील चांगल्या प्रकारे बघायला मिळत असतो आणि या व्हरायटीची टिकवण क्षमताचा जर आपण विचार केला तर साधारणतः पाच ते सहा महिन्यापर्यंत आपण चाळीमध्ये या कांद्याला स्टोरेज करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे अत्यंत नावाजलेली, उत्पादनाला चांगली, कलरला देखील चांगल्या प्रकारची ही व्हरायटी मानली जात असते. ती व्हरायटी म्हणजे मित्रांनो येलोरा गुलाबी. मित्रांनो येलोरा कंपनीची जी गुलाबी जी व्हरायटी आहे येलोरा गुलाबी नावाने येते, ती अत्यंत चांगली व्हरायटी आहे, उत्पादनाला देखील चांगली आहे. साधारणतः लागवडीपासून एकशे वीस ते एकशे तीस दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो रंगाचा जर विचार केला तर गुलाबी रंग आपल्याला बघायला मिळत असतो, डबल पत्तीचा कांदा येतो. साधारणतः स्टोरेजचा जर आपण विचार केला तर येलोरा गुलाबी ही व्हरायटी सहा ते सात महिन्यापर्यंत आपण चाळीमध्ये स्टोरेज करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो यामधील जी नंबर तीनची व्हरायटी आहे ती म्हणजे प्रशांत फुरसुंगी. मित्रांनो प्रशांत फुरसुंगी ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. डबल पत्तीची कांदा जो म्हणतो आपण तो कांदा या व्हरायटीचा येत असतो. साधारणतः लागवडीपासून एकशे दहा ते एकशे वीस दिवसामध्ये हा कांदा तयार होत असतो. या कांद्याचा रंगाचा जर आपण विचार केला तर लाईट रेड म्हणजेच भुरकट लाल रंग आपल्याला या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. साधारणतः स्टोरेजचा विचार केला तर पाच सहा महिन्यापर्यंत आपण याचा स्टोरेज करू शकतो. त्यामुळे मित्रांनो ही देखील चांगली व्हरायटी आहे. या व्हरायटीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो प्रसाद गुलाबी असेल, त्याचबरोबर ॲग्रीवेल, बेलासीड असेल, त्याचबरोबर गजानन, ॲग्रोस्टार यासारखे ज्या व्हरायटी आहेत यांची देखील तुम्ही लागवड करू शकता. चांगल्या प्रकारे व्हरायटी या उत्पादन देत असतात.
त्यामध्ये मित्रांनो बेलासीडचा जर एकंदर विचार केला तर मीडियम साईज, त्याचबरोबर जबरदस्त कलर वगैरे आकर्षक रंग बेलासीडचा आपल्याला बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो बेलासीडचा देखील विचार जर केला आपण तर पंच्याण्णव तर शंभर दिवस असतील किंवा एकशे पंधरा दिवसापर्यंत हा बेलासीड व्हरायटी तयार होत असते. या व्हरायटीची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्याच खालोखाल मित्रांनो ॲग्रीवेल आहे. ॲग्रीवेलचा देखील चांगल्या प्रकारे कलर आणि एक नंबर आकर्षक असलेला माल कांद्याचा तुम्हाला ॲग्रीवेल या व्हरायटीचा बघायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो ॲग्रीवेलची लागवड करत असताना साधारणतः ज्यांच्या जमिनीचा निचरा चांगल्या प्रकारे होतो, थोडंफार वाळू मिक्सचर वगैरे जर जमीन असेल किंवा हलकी जमीन असेल तर अशा ठिकाणी तुम्ही ॲग्रीवेलची लागवड ही करू शकतात. त्याचबरोबर राहिला विषय मित्रांनो प्रसाद गुलाबीचा. प्रसाद गुलाबी हे देखील अत्यंत नावाजलेलं बियाणं आहे. याचा देखील चांगल्या प्रकारे कलर हा आपल्याला बघायला मिळत असतो. एकंदर गुलाबी फिकटचा गुलाबी रंग हा आपल्याला प्रसाद गुलाबीचा बघायला मिळतो. त्यामुळे तुम्ही प्रसादकडे देखील जाऊ शकतात. उत्पादन क्षमताचा जर विचार केला तर साधारणतः एकशे पासष्ट ते दोनशे वीस क्विंटलपर्यंत प्रसाद गुलाबीचं तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. परंतु मित्रांनो या ज्या व्हरायटी मी तुम्हाला सांगितल्या आहेत या व्हरायटींचा कलर रंग जो आहे हा तुमच्या जमिनीचा पी एच असेल, त्याचबरोबर पाण्याचा पी एच असेल याच्यावर पूर्णपणे अवलंबून असणार आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण लई चांगल्या चांगल्या प्रकारची बियाणं घेतो परंतु त्याच्यामध्ये कलर किंवा क्वालिटी त्या पद्धतीने येत नाही. तर त्या पद्धतीची क्वालिटी त्याचबरोबर ती कलर येण्याकरिता खतांबरोबरच पाण्याचा पी एच चांगला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मातीचा पी एच देखील चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे. जर मित्रांनो पाण्याचा पी एच व्यवस्थित नसेल तर तुम्ही कुठलंही बियाणं टाकलं तरी देखील चांगल्या प्रकारे कलर किंवा आकर्षक कांदा हा उत्पादन होत नाही. एकंदर मित्रांनो ज्यांचा स्रोत हा पाण्याचा म्हणजे जिवंत स्रोत म्हणू शकतो आपण त्याला, नदी नाले असतील किंवा नदी वगैरे जर वाहत असेल किंवा पाटस्थळ वगैरे असेल तर अशा ठिकाणी चांगल्या प्रकारे कलर त्याचबरोबर रंग वगैरे येत असतो. त्या पाण्याचा पी एच कमी असतो, त्याचबरोबर पाणी देखील चांगल्या प्रकारे असतं, गोड पाणी म्हणतो आपण एकंदर त्याला, त्यामुळे चांगल्या प्रकारे कलर येऊ शकतो. परंतु मित्रांनो जर तुम्ही जर पाणी खारट असेल, पिण्यायोग्य जरी नसेल तरी देखील त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये तफावत येऊ शकते. परंतु मित्रांनो या बियाणाची लागवड करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे जर तुमचं घरचं बियाणं उपलब्ध असेल तर घरच्याच बियाणाला तुम्ही रेफर करा. जर तुमच्याकडे नसेल तर त्यानंतर तुम्ही या ज्या मी व्हरायटी सात आठ व्हरायटी सांगितल्या यापैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून तुम्ही लागवड करू शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. किंवा या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शंभर टक्के विचारू शकतात.